सरांनी त्यांना प्रोडक्ट प्रमोट केले होते आपले. त्याच्यामध्ये अमृत ज्यूस, लेडी लाईफ केअर आणि पॉवर बूस्टर असे तीन प्रोडक्ट दिले होते. लेडीजला अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर आणि जेंट्सला अमृत ज्यूस आणि पॉवर बूस्टर असे प्रोडक्ट दिले होते. तर त्यांच्या सुनेला सात ते आठ वर्ष झाले प्रेग्नेन्सी नव्हते. संभाजीनगरचे खूप सारे दवाखान्यात बघितले पण रिझल्ट नाही आला. आपल्या प्रोडक्टने लेडी लाईफ केअर आणि पॉवर बूस्टर ह्याच्याने एक महिन्यात, फक्त एक महिन्यामध्ये प्रेग्नेन्सी राहिली मॅडमच्या सुनेला. येस. तर मॅडमला विचारूया की त्यांना कसं वाटतं आपले प्रोडक्ट वापरून.
एक महिना झाला, आता पाचवा महिना लागला सुनेला. खूप चांगला रिझल्ट आला.
तुम्ही हॅपी आहे?
हो, खूप खूप.
येस मॅडम, समाधान.